बातम्या शैक्षणिक घडामोडींच्या, बातम्या शालेय उपक्रमांच्या, बातम्या सुयश आणि गौरवाच्या. नवे वर्ष, नवी सुरुवात. स्वागत आहे तुमचं या बातम्यांच्या जगात.
नमस्कार, मी उर्वी आनंद पाटील. मराठी विद्यानिकेतनच्या बातमीपत्रकामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूयात काही विशेष शैक्षणिक बातम्या. बातमीपत्रकाच्या सुरुवातीलाच पाहूया नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीची झलक. मराठी विद्यानिकेतनमध्ये शिवबसव जयंती व गुणवंतांचा सत्कार समारंभ संपन्न. 6 मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज व संत बसवेश्वर यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याचबरोबर 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रथमतः शिवाजी महाराज व संत महात्मा बसवेश्वर यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष सुभाषराव ओऊळकर, उपाध्यक्ष सुरेश पाटील, सदस्य शिवाजी आतवाडकर, मुख्याध्यापक नारायण उडकेकर, गजानन सावंत व्यासपीठावर उपस्थित होते. श्री इंद्रजित मोरे यांनी संत बसवेश्वर यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये प्रथम श्रेणीत शाळेचे 17 विद्यार्थी उत्तीर्ण झाले होते. या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये शाळेत प्रथम व जिल्ह्यात द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेली प्रेरणा पाटील, त्याचबरोबर कुशल गोरल, पार्थ हदगल, वैभवी नलवडे, प्रणव कदम, श्रावणी सायनेकर, प्राजक्ता नातू, अथर्व गुरव, संयोगिता पाटील, समीक्षा सावंत, प्रियल चौगुले, मेघा भोगल, भक्ती कदम, रेणुका भातकांडे, करण पाटील, गौतमी उघाडे, सेजल अगसगेकर या सर्व विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सूत्रसंचालन सविता पवार व आभार शिल्पा सूर्यवंशी यांनी मानले. मराठी विद्यानिकेतनमध्ये गौतम बुद्ध जयंती व डॉक्टर राजाराम मोहन जयंती साजरी.
दिनांक 23 मे रोजी गौतम बुद्ध जयंती व राजाराम मोहन राय यांची जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने त्यांच्या विचारांचा आढावा घेण्यासाठी चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले. प्रथमतः श्री इंद्रजित मोरे यांच्या हस्ते गौतम बुद्धांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शिक्षकांसाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. श्रीमती मंजुषा पाटील, श्रीमती शबाना मुजावर, श्री बीजी पाटील यांनी गौतम बुद्धांचे कार्य व त्यांचे विचार याविषयी मांडणी केली. तर स्नेहल बेळगावकर, शिल्पा गर्डे व प्रसाद सावंत यांनी डॉक्टर राजाराम मोहन राय यांच्याविषयी माहिती दिली. गौतम बुद्ध व राजाराम मोहन राय यांच्या विचारातील साम्य व सद्यस्थितीतील त्यांच्या विचारांची गरज याविषयी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इंद्रजित मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला शाळेचे सर्व शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार नीला आपटे यांनी मानले. मातृभाषेतून शिक्षणामुळे विचारांचा पाया मजबूत होतो. साठे प्रबोधिनी व्याख्यानमालेत प्रतापसिंह चव्हाण यांचे प्रतिपादन. राज्य मराठी विकास संस्था व गुरुवर्य विगो साठे प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने मातृभाषेतून शिक्षण या विषयावरील व्याख्यान व गुणगौरव समारंभाचे आयोजन मराठी विद्यानिकेतनच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष ओऊळकर, प्रमुख वक्ते प्रतापसिंह चव्हाण, मालोजीराव आष्टेकर, इंद्रजित मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत सुभाष ओऊळकर यांनी केले. प्रास्ताविक इंद्रजित मोरे यांनी केले. यानंतर 10वीपर्यंतचे शिक्षण मराठी भाषेतून पूर्ण केलेल्या व 12वीच्या परीक्षेत प्रथम श्रेणी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रणव पाटील, सायली तुपारे, संजना पाटील, प्रणय पाटील, विजय देसाई व सौजन्या जत्राटी या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यानंतर श्री प्रतापसिंह चव्हाण यांनी मातृभाषेतून शिक्षण या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. मातृभाषेतून शिक्षण घेतल्याने विचारांचा पाया पक्का होतो, आपल्याला अभिव्यक्त होता येते. याचबरोबर मराठी भाषेचे संवर्धन ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन श्री चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन स्नेहल पोटे यांनी केले व आभार हर्षदा सुंढणकर यांनी मानले. Marathi Vidyaniketan बेळगाव या शाळेचे माजी विद्यार्थी व सध्या पुणे येथे सॉफ्टवेअर इंजिनियर या पदावर कार्यरत असलेले श्री अभिजित केळकर यांनी मराठी विद्यानिकेतनच्या सावित्रीबाई फुले विद्यार्थी दत्तक योजनेला 50,000 रुपयांची देणगी दिली.
अभिजित केळकर हे सन 2005-6 यावर्षी शाळेचे माजी विद्यार्थी होते. हुशार, अभ्यासू, प्रामाणिक विद्यार्थी अशी त्यांची ओळख होती. त्याचबरोबर ते संगीत विशारदही होते. सामाजिक भावनेतून दिलेल्या या देणगीबद्दल शाळेचे अध्यक्ष श्री सुभाष ओऊळकर व शाळा प्रशासनाकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. Marathi Vidyaniketan बेळगाव येथे साने गुरुजी पुण्यतिथी साजरी. Marathi Vidyaniketan बेळगाव येथे साने गुरुजी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी शाळेचे शिक्षक BM Patil यांनी साने गुरुजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाचे नियोजन शाहीन शेख यांनी केले होते. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण कार्यक्रमाची धुरा सांभाळली. हर्ष पावशे, आदिती शिंदे यांनी साने गुरुजींच्या श्यामची आई पुस्तकातील गोष्टींचे सादरीकरण केले. यानंतर इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी आता उठवू सारे रान हे गीत सादर केले. BM Patil यांनी साने गुरुजींविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. सूत्रसंचालन आदिती परमोजी हिने केले, तर आभार आरुष सावंत व अनन्या चौगुले यांनी मानले. या बातमीपत्रातील काही विशेष बातम्या. पुन्हा भेटू पुढच्या बातमीपत्रात. धन्यवाद.